नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शाळा माझा मळा फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आपले व्हिडिओ हे अनुभवावर आधारित असतात. आधी केले मग सांगितले या संत वचनाप्रमाणे प्रत्यक्ष अनुभव घेतलेला असतो आणि त्यानंतरच आपणासमोर व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. अनेकांच्या व्हिडिओमध्ये अनेक बाबी असतात. आपल्या व्हिडिओमध्ये जे वास्तव आहे, शास्त्रज्ञ सांगतात किंवा पुस्तकामध्ये वाचलेलं असतंय आणि प्रत्यक्ष अनुभव घेतलेला असतो, हेच आपल्या व्हिडिओमध्ये असतं. त्यामुळं वास्तवाला रास्त मानून आपणासमोर व्हिडिओ सादर करतोय. सिक्स बी ए अर्थात सिक्स बी ए बेन्झलामिनोप्युरिन ॲसिड की जे कृत्रिम सायटोकायनिन आहे. इथं समोर तुमच्या चित्र दिसतंय. तर जे हे सायटोकायनिन जे आहे हे वनस्पतीच्या वाढीसाठी आणि विकासासाठी अतिशय उपयोगी, आवश्यक असं हे एक महत्त्वाचं संप्रेरक आहे. तर या संप्रेरकाचा वापर प्रामुख्यानं पेशी विभाजन करणं, वनस्पतीमध्ये जशा माणसामध्ये पेशी असतात तशाच वनस्पतीमध्ये सुद्धा पेशी असतात आणि या पेशींचं विभाजन करण्याचं फार महत्त्वाचं काम सिक्स बी ए हा घटक करतो, हे संप्रेरक करत असतं. त्यामुळं रूट डेव्हलपमेंट, पानांचं वृद्धत्व दूर ठेवणं आणि फळांचा विकास या प्रक्रिया प्रभावित होत असतात. पहा, मुळांची वाढ होणं, मुळांचा विकास होणं, त्याचप्रमाणे नवीन ऊसाची निर्मिती होणं, संख्या वाढणं हा एक भाग, पानांमध्ये दीर्घायुष्य निर्माण करणं आणि फळांचा विकास या प्रक्रिया प्रभावित होत असतात किंवा फायदा होत असतो. सिक्स बी ए ह्या शेती विभाजनामध्ये, शेती व्यवसायामध्ये की ज्यामुळे पिकांचं उत्पन्न वाढतं, फुलं, कळ्या आणि फळं यांची संख्या वाढते, ती टिकते आणि परिणामी उत्पन्न वाढतं, असं हे सिक्स बी एचं काम आहे.
त्याचप्रमाणे वनस्पतीचं आयुष्य वाढवण्याचं काम, दीर्घायुष्य करण्याचं, जास्त काळ वाढवण्याचं काम सुद्धा हे सिक्स बी ए करत असतं. त्यामुळं सिक्स बी एचा वापर शेतकऱ्यांनी जरूर करावा. मात्र या ठिकाणी बघा, इथं ही पुडी आहे, ही दहा ग्रॅमची पुडी आहे सिक्स बी एची. आता ही पावडर स्वरूपात, पावडर फॉर्ममध्ये असणारी पुडी ही पाण्यामध्ये न मिसळता इथं समोर बघा सिक्स बी ए सॉल्व्हंट आहे, यामध्ये ठराविक प्रमाणामध्ये ते घ्यायचं. हे आता हे एक लिटरचा सॉल्व्हंट आहे आणि इकडं पुडी दहा ग्रॅमची आहे, म्हणजे याला आपण दहा मिली जरी घेतलं तरी चालू शकतं, वीस मिली जरी सॉल्व्हंट घेतलं तरी सुद्धा चालू शकतंय. आणि मग हे पावडर फॉर्म या सॉल्व्हंटमध्ये अगोदर मिक्स करायचं आणि नंतर आपण जे फवारणी करणार आहे त्या फवारणीच्या औषधामध्ये ते मिक्स करायचं आहे. त्यामुळं आपल्या वनस्पतींची वाढ, विकास चांगला होणार आहे, उत्पन्न चांगलं मिळणार आहे आणि दीर्घायुषी वनस्पती कशी राहील. समजा दोन तीन चार महिने, दोन महिन्याचे असेल तर त्याचे जास्त दिवस कसे वाढतील, सहा महिने कालावधीचा असेल तर त्याचाही कालावधी कसा वाढेल, किंवा ऊस पिकासारखा आहे त्याचंही जास्तीत जास्त उत्पन्न कसं देईल, या संबंधीचं काम, उत्पन्न वाढवण्याचं काम, मुळांची वाढ, रूट झोन वाढवण्याचं काम हे सिक्स बी ए करत असतं. मात्र याचे जास्त प्रमाण सुद्धा वापरून उपयोग नाही. जे वनस्पतीचं वय असेल त्या वयानुसार शास्त्रज्ञांनी सांगितलं असेल त्यानुसार किंवा पुस्तकामध्ये आपण वाचन करावं, त्या वाचन करून पिकाच्या वाढीनुसार किती प्रमाणात द्यावं या प्रमाणात जर दिलं गेलं तर निश्चितपणे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. त्याचप्रमाणे या संप्रेरकाचा वापर करताना त्वचा, डोळे, हात यासंबंधीची आपण काळजी घ्यावी, जेणेकरून आपल्या आरोग्यालाही त्याचा अपाय होणार नाही. पिकांचं उत्पादन वाढवणं, गुणवत्ता वाढवणं यासाठी कृषी क्षेत्रामध्ये सिक्स बी एचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो आणि उत्पन्नही वाढत असते. शेतकरी बंधूंनो, आपणही याचा या संप्रेरकाचा वापर योग्य असा सल्ला घेऊन करावा. निश्चितपणे आपलंही शेतीचं उत्पन्न वाढेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे शाळा की शाळा या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल. आमच्या या चॅनलवर शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा, खेळ, गाणी, गोष्टी, त्याचप्रमाणे शेतीविषयक भरपूर व्हिडिओ आहेत. थोरांचे मौलिक विचार या संबंधीचे आहेत, रेसिपीचेही व्हिडिओ आहेत. आपला ब्लॉग आहे, आपण जरूर पाहावा, इतरांना पाठवावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.